चल ना, ये इकडं. मी जरा गावात चाललोय, थोडं काम आहे.
काय म्हणता?
सगळी घरची कामं उरकून घे आणि मग ऑफिसला जायला माझ्याकडे तुला कोणाला तरी लावून देतो न्यायला.
बर. काय काम आहे तुमचं?
हाय, थोडंसं काम आहे या.
आपण सांगा तरी, परत मला जायचंय, मग माझ्यासोबत नसल्यावरती उशीर झाल्यावरती मग माझं काम राहील ना.
आता का सगळंच काम तुला सांगत बसायचं का? थोडंसं महत्त्वाचं काम असतं. किती उशीर केला रे?
हा, झाला थोडा उशीर.
बरं चालतं, येऊ का मग?
हा, या.
तुझं बस आवरून.
हा.
चल.
हॅलो, अहो सरपंच साहेब, या ना घरी एक मिनटं. हा, ते शेवटच्या हप्त्याबद्दल बोलायचं होतं तुम्हाला. काम राखडलं आमचं. हा हा, चालतंय. हा, लगेच लगेच. हा.
तुमचं रखडलं का मग माझं काय?
माझं काय म्हणजे?
मग अहो, मी माझे पैसे उचलून तुम्हाला दिले, तुम्हाला गरजच नव्हती ना, पण मी म्हणते काही.
तुम्हाला बायका नाही ना, एक कुठल्या कामाचं महत्वच कळत नाही. आता इकडं माझं डोकं आउट झालंय आणि त्या तू आता बडबड कर. पण करायचं काय आम्ही मधल्या मध्ये?
दुसरं काहीतरी करायचं ना. मी सांगितलं होतं माझे पैसे मला लागतात. एक तर मंजूर होणार 1,20,000, तुम्ही गुतवल्यात 1.5 लाख रुपये त्याला. मी काय करायचं मधल्या मधी?
पण घर गरजेचं होतं का नाही? हा.
अहो, गरजेचं होतं, पण ते लगेच काय गरजेचं होतं का? पत्रे टाकले, सगळं करून बसले, नाही काय झालं मग बसा बोंबलत.
स्कीमांचा वापर करून घ्यायचा असतो. गेल्या निघून मग काय करती?
अहो
उद्या स्कीम बंद पडल्यावर आपल्याला जमणार आहे का बांधाय?
अहो, अशा लई स्कीमा आल्या आणि लई स्कीमा गेल्या, पण काही उपयोग नाही होत आपल्यासारख्या सर्वसामान्यांना.
हा, गप तू, नको लगेच भाषण झाडायचं चालू करू. काही उपयोग नाही होत आपल्यासारख्या सर्वसामान्यांना. काय पडलं रे तुला? हा, काय पिक्चर बिक्चर बघायला लागली काय तू भाषण द्यायला लागली?
तुम्हाला आहे ना बोलणंच मूर्खपणाचं काय. मी माणसाने चार गोष्टी समजून सांगितल्या ना, तुम्ही एवढंच एवढं करून ठेवता, पण नाहीच माझं ऐकत कसं.
अरे सरपंच सरपंच बघ ना तू, आता बोलावलंय मी, बघ त्यांनी शेवटचा हप्ता मंजूर केला की सगळं काम होतंय आपलं. नको काळजी करू तू.
अहो, बचत गटातून उचलून दिल्यात पैसे, परत त्या बाईंनी तिच्या घरी बोलावलंय आज मला. नको नको ती बडबड करते बायकांसमोर. तुम्हाला काय येतावा, मला ऐकायला लागतंय सगळं.
अगं बचत गट आहे म्हणावं, आमची बचत साठल्यावर देतो ना तुमचे पैसे, का सारखं मागत असतात?
हम्म. नाही, चला ना माझ्या बरोबर, मग कसं ऐकायला लागतं कळन तुम्हाला.
आता बायांच्या इथं ने मला, तेवढीच कामं राहिलेत मला.
बायांच्या गटातले पैसे घेताना बरं गोड लागलं तुम्हाला. तुम्हाला बोलणंच मूर्खपणा आहे, करायची ते करा.
अरे उगं वालवाल करीत. अरे आमची कामं पडलेत इकडं, आमचं काय चाललंय आणि तुझं काय रे उगे? आई लई सरपंच एक येणं झाले अजून, कवाच धरणं बोलवलंय.
हा खासदार साहेब, बोला की.
खासदार?
बरं बरं चालतंय. दुपारी भेटू आपण.
हा चालतं, थोडंसं काम आहे, थोडं उरकून आलो. हा हा चालतं.
रानातल्या गाड्याला फोन लावतोय खासदार साहेब.
हो बोला की.
हा सरपंच, ते काय ठरवलंय घराचं आमच्या?
काय झालं? हा तुमच्या घराचं काम कुठं झालं तेव्हा अजून?
काम कुठं झाले म्हणजे केव्हा होणार आहे आमचं काम मंजूर?
तुमचं काम मंजूरच आहे की मग.
मंजूर आहे पण अहो त्याचे पैसे नाही ना आले माझ्या ताब्यात आतापर्यंत.
आता पैशाचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे का? होय आधी सांग जरा.
मॅनेज करावं लागतं सगळे आता काय.
वरून खालीपर्यंत सगळी मॅनेज करावं लागतं ते.
अहो मग त्यासाठीच तर आम्ही निवडून दिलं ना तुमचा पार्टी पॅनल. सांगा की सरपंचाला मग करून द्यायला तेवढं.
अहो निवडून देऊन नुसतं जमत सगळं, त्याला थोडंफार काहीतरी चलन द्यावं लागतं, तेव्हा वरून सगळं होत असतं.
कसलं चलन?
कसलं चलन म्हणजे वरून काय साहेब लोक मंजूर होणार आहेत का अशी?
नाही नाही, ह्याच्यासाठी आम्ही तुमच्या बायकोला निवडून दिली का?
निवडून द्यायचा विषय नाही. 200 घरकुल येतं, त्यात बळबळ तुमचं ही बशिवलंय.
बसलं म्हणजे तुम्ही का हाताने कोंबून बसवलंय का? हा आम्ही पात्र आहे म्हणून मिळलंय आम्हाला ते.
पात्र आहे म्हणून नाही, कितीतरी तुमच्यापेक्षा अजून ज्यांना घर नाही अशी लोक कितीतरी इथं, पण तुम्हाला दिलंय.
लय नका लय नका नियम सांगू आम्हाला. एवढं नियमात बोलायचं असेल ना तर गरीब असेल तुमची बायको इथं पाठवा, ती सरपंच तुम्ही नाही.
हाय बरोबर आहे सगळा विषय.
मग काय बायको जीव एवढे हाणताय का तुम्ही? काम तर करता येईना, मोकर छाताड काढताय सरपंच. अरे काय सरपंच रे तुम्ही? हा बायको सरपंच तू वायला फुगीर आणतो.
अहो विषय मला माहिती बायको सरपंच आहे, पण तिला सरपंच मी केलंय ना.
तो केलंय कुणी का? तू एकट्याचं मतदान आहे काय?
एकट्याचं मतदान नाही, माझ्या जागेवर तिला उभा केलंय. अरे जास्त काय बोलायची गरज नाही. तुझ्या ते 100 लोक येऊन गेले ते मायापाशी घरकुल मंजूर करा म्हणून. उगा म्हणलं चांगला माणूस म्हणून घरकुल मंजूर केलंय.
अहो केलं म्हणजे उपकार नाही केलं तुम्ही, जे आमचं आहे तेच आम्हाला दिलंय. तुम्ही आज कसं बोलता रे? केलं म्हणजे तुम्ही काय घरनं पैसा आणला काय?
घरनं पैसा नाही, सरपंच मी बायको झाली, पण त्यासाठी मग खर्च किती केला माहिती का?
कायला खर्च करायचा मग? बिन खर्चाची निवडून यायची ऐपत नव्हती का तुमची?
सरपंच व्हायचं एवढं सोपं आहे का? सांग राहते ह्यांना काय आहे ती.
कसं असतं माहिती आहे का?
गप्प टारमाळे हो तिकडे मागे. त्याचं काय कारण आहे बोलायचं मधी?
हे बघा, हो का, ओ हो का, हो का, आम्ही पण सदस्य आहेत.
द्यायचं असलं तर ती पैसे, नाही तर राहून द्यायचं आपलं हाय असं घरकुल तुझं गुंतून बसेल. जर कर मग काय करायचं ती.
कायला हे बरोबर नाही बरं का तुमचं.
मग चांगलं हेच सांगतोय ना मी, काय आहे तिथे बाबासाहेबापाशी नेऊन 10,000 रुपये दे, बाकी जास्त काय बोललो का मी?
नाही नाही, ह्यांचं आहे ना नामंजूर करून टाकू आपण, काही विषय नाही.
अहो लाख सव्वा लाख मंजूर झाले त्याला, आणि त्यात 10,000 याला द्या, 5,000 त्याला द्या. आम्ही काय करायचं इथं?
हा बघ
एक तर तुम्ही सांगा होतंय का लाख सव्वा लाखात घर आजकाल?
बाबासाहेबाला सगळे ऍडजस्ट करा, त्याला पण पैसे लागतात ना.
अहो भाऊसाहेबाला तुम्ही धाका खाली ठेवायचं तर तुमचं चाललंय भाऊसाहेबाच्या हातापाया पडायचं.
हातापाया नाही पडत कुणी, पण ते तुला 10,000 रुपये नेऊन द्यावं लागतं तेव्हा ते बाकीचं सगळं होईल. तुला द्यायचेत का नाही शेवटच्या भाषेत विचारतोय ना, त्याला डायरेक्ट नापत्र करून टाका ग्रामपंचायतला जाऊन.
नामंजूर करून टाकू यांचं घरकुल.
अहो कोणाला अपात्र बेपात्र करण्यापेक्षा एवढं लक्षात ठेवा, आयुष्यभर नाही लेतले 4-5 वर्ष सरपंच तुम्ही कायला नाटकं करता हो?
पाचच वर्ष असतं, पण तेवढ्याच 5 वर्षात हवा करावं लागती.
काय काय झालं?
हवन काय झालं काय? अरे का खुशाल ये म्हणते ते ना, ते पैसे येणार का लाख सव्वा लाख रुपये? म्हणते 10,000 भाऊसाहेबांकडे नेऊन दे.
अहो आधीच ते मंजूर किती होणार आहे, आम्ही त्याच्यावर खर्च किती केलाय तुम्हाला तरी पटतं का बोलायला?
अहो तुम्ही खर्च केलाय, पण ते घरकुल तुम्हाला तुमचं मंजूर व्हायला आम्हाला पण वरून खालीपर्यंत सगळे पैसे द्यावे लागतात. उगा आपल्या पार्टीचा माणूस म्हणून आम्ही केलं मंजूर घरकुल.
काय बोलताय का तुम्ही? अहो एक तर मंजूर व्हायला आधी 4-5 हजार कुत्र्यांना कोंबड्याच खाऊ घातल्यात मी.
अहो, त्यांना घातलं माझ्यापर्यंत आलं काय? तुम्हाला काय सांगतोय मी, खर्च झालाय वरून, मग तो आम्ही आमच्या खिशातून द्यायचा का?
आता तेच करतो. हा नाही, तुमच्या घरी बी कोंबड्या पाठवून देतो. तुम्हाला मंजूर करायचंय का नाही?
त्याला वरून पैसे द्यावे लागतात, मग माझ्या खिशातले पैसे भरू का मी?
वरून वरून पैसे द्यायचा काय संबंध आहे?
नाही चालतंय.
आमचं काय आहेच का नाही? मंजूर काय झालं मग काय सगळ्यांनीच वरून पैसे द्यायचे असतात काय?
नाही नाही, ह्यांचं आहे ना, तुम्ही कामं करीत नाही ना, तुमच्या आहे ना मी माहिती अधिकारच टाकणार आहे सरळ बीडीओ कडे कंप्लेंट करणार आहे तुमची. एक तर याची बायको सरपंच, ह्यो येतोय इथं रुबाब आणायला येतोय तर येतोय, पैसे मागवतोय लोकांना काम. आणि ह्यो काय म्हणतोय टारमाळ्या वरनं कॅन्सलच करून टाकणार आहे तुमचं आता.
तुमच्या हातात एक काय कॅन्सल करायचं लागले सांगायला.
नाही, ह्यांचं आहे ना शूटिंगच काढतो. थांब, बीडीओ साहेबांना सांगतो. हा मग
ए ए
राहून दे, राहून दे,
तोंड दाखव.
काढा हे तसेच
राहून दे, राहून दे.
हा हा, हे थांबे.
अंगावरच येणार नाही.
हो नका ते व्हिडिओ काढू.
नाही नाही, नको नाही.
तोंडाच्या तिकडे तुम्ही काढा हो यांचा फोटो.
अरे हे बघा, हे बघा, ही आहे ना 4-5 जण, ह्याची बायको सरपंच आहे तरी इकडे शायनिंग करायला आणि यांनी धक्काबुक्की केली माझ्या बायकोला बी. यांना मी सरपंचाला बोलवलं होतं, ह्यांचं काय यायचं कारण आहे इथं?
काय धक्काबुक्की नाही केली.
हे बघा ह्यो माणूस.
हे पैसे लुबाडतात आमच्याकडून घरकुलाच्या.
स्पष्ट पण 10 10 आहे.
आणि हे बघा, हेच घरकुल आहे आमचं. हे म्हणतात घरकुल मंजूर करायचे 10,000 द्या, नाही तर घरकुल मंजूर झालेलं कॅन्सल करून टाकीन तुमचं. हे बघा, माझ्या बायकोला हाणलं इथं ला.
आणलंय मला मरणाचं काय
हा
अहो कशाला काय करताय?
सांगायचं
हा बस, काय नाही काय नाही.
ए राव
आता. आता
आता पोलीस बोलून घेतो ना. आता द्या भाऊ साहेबाला 10 द्या, पोलिसांना 20 द्या, कोणाला काय द्यायचे ते द्या.
आता बघू तुम्ही मिटवायला किती घालता ते.
हा
चाल का आपल्यातल्या आपल्यात घ्यायचं मिटून, कशाला काय करायचे?
तुमचं मिटाचं का आमचं घर.
का वरपर्यंत जायला लागते ना आता, कशाला आपल्यातले आपल्या जाऊ दे की वरपर्यंत. हा अरे काय लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अहो निदान एखाद्याचं गरीबाचं खाताना तरी विचार करा. या बघा, मला काय माहिती नाही, तुम्ही आताच्या आता सरपंच बाईला बोलवा इथं बरं. काय तिचा नवरा गुंडगिरी करतो इथं, बोलवा तिला आता आवडतो
अरे
तिला कशाला बोलवायचे?
मग त्यांना बी कळू द्या ना, हे खरंच तुम्ही करताय का त्यांनी तुम्हाला शिकून पाठवलंय, आम्हाला बी कळू द्या.
आणि आम्हाला कळेल ना किती ज्ञान आहे त्यांना, का मोकारच सरपंच झाल्यात. बोलवा इकडं पटकन, आताच्या आता बोलवा पटकन.
तिला कशाला बोलवायचे म्हणे?
हे बघा तुम्ही बोलून घेता गोडीत का आम्ही आमचं वाकड्यात शिरू मग.
नाही थांब, चौकीत फोन लावतो सरळ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब, राहून दे.
आणतो.
हे आधी तिचा घेऊन ये.
याला काय चालवलंय निकावच धरणं नाटकं बघतोय मी. भाऊसाहेबाला 10 द्या, ताई साहेबांना 20 द्या. अरे ह्याच्यासाठी
बाकीच्या नव्हतं, फक्त तेवढं 10चं म्हणलो होतो.
अरे तुझ्या भाऊसाहेबाला पगार नाही मिळत का?
सगळ्यांना खालून वरपर्यंत इंजिनियर फिंजिनियर सगळे ऍडजस्ट करावं लागते. जास्त काय बोलायचं, मी काय म्हणतो होतो, चांगलं योग्य ह्यात मिटलं असतं, घरकुल झालं असतं, वरून मजुरीचं सुद्धा 25,000 तुला मंजूर करून दिलं असतं.
तुम्ही कोण? मला सरपंचाशी बोलायचंय. तू कोण?
आले आले बोला.
नमस्कार.
हा नमस्कार, आले बर का तुम्ही, चांगलं काम केलं आमचं.
आम्ही ना सगळ्यात मोठी चूक केली तुम्हाला मतदान देऊन बघा.
म्हणजे नेमकं काय म्हणायचंय?
नाही नाही, सांगायचं ना सरपंच केलं उभं राहताना आमचा लय खर्च झालाय, आम्हाला 5-50 देत जा बरं का कामामागं कुठल्या बी. अहो एवढे शिकलेले आहे तुम्ही म्हणून तुम्हाला मतदान केलं, म्हणलं निवडून येते आणि कामं करते लोकांची, तर काय तुम्ही असलं 5-50 गोळा करायला लावते वे नवर.
अहो गरीबाचे पैसे लुटता तुम्हाला काय वाटत नाही का जनाची नाही तर मनाची?
म्हणजे अहो एक मिनिट शांत व्हा, पण तुम्ही हे जे काय बोलताय ना यातली मला काहीच कल्पना नाहीये.
अहो काहीच कल्पना नाही तर तुमच्या नवऱ्याला विचारा की.
काय हो, काय झालंय?
अहो हे सगळं सोंग आणतात भोळं बनायचं सगळं माहिती आहे यांना.
अहो मॅडम 2 मिनिटं फक्त मला विचारू तरी द्या. काय हो?
काय आता ही घरकुल नाही ख्यांचं मंजूर झालेलं, त्यासाठी ते हप्त्यासाठी त्यांनी मला इथं बोलवलं.
हां. हं.
आता तुला माहिती आहे वरून खालीपर्यंत कसं साहेबाचं असतं, मग त्यांना तेच मला ते साहेबांना 10,000 रुपये द्या, तुमचं हे सगळं मंजूर होऊन जाईल म्हणून. ते मग ते
तुम्हाला काय करायचं होतं? माझं मी पाहिलं असतं ना. तुम्हाला कोणी सांगितलं होतं ह्यांच्याकडे यायला?
त्यांनी मला बोलून घेतलं होतं.
बोलवून घेतलं पण काम माझं आहे ना ते. बरं ठीक आहे. त्यांच्याकडून काही चुकलं असेल तर माझ्याकडून सॉरी, पण ठीक आहे, नका देऊ तुम्ही 10,000, माझं मी करते व्यवस्थित.
वा वा वा, येले भारी बरं का यांचं.
नवऱ्याला पुढं पाठवायचं आणि मागून बायको येऊन सॉरी सॉरी म्हणणार.
हा, नवरा हाणायला आणि बायको चोळायला.
अहो मला खरंच माहिती नाही यातलं काही, आता ते म्हटले असतील. तुम्ही ना इथून पुढे असं करत जाऊ नका.
नाही नाही, मी काय म्हणतो, आम्ही सरपंच म्हणून तुम्हाला मतदान केले ना, हा मग तुम्ही पुढे येत जा नाही.
हा मग मी करते ना तुमचं सगळं व्यवस्थित.
ह्यांचं काय कारण आहे हो? फोन केला
अहो
येऊन किती रुबाब लावतात.
तरी हे उचलतात.
आता मला काय माहिती, ते म्हटले त्यांना तुम्ही बोलवलंय म्हणून, नाही तर मीच येणार होते ना.
त्यांना म्हणजे आम्ही म्हणलं सरपंचांना घेऊन या.
अहो आपला
आता सरपंच ते आहेत का? ते स्वतःला सरपंच समजतात का?
आणि आपला नवरा काय करतोय आपल्याला माहिती नाही का?
अहो
अहो 20 रुपयाची बिडी ओढली तर बायकोला घरी येऊन कळतंय लगेच बिडी ओढून आलं यो.
मला जर माहिती असतं ना मी त्यांना नसतं. तुमच्यामुळे सगळं होतं. आणि हे बघा, हे जे काय झालं ना हे इथं स्टॉप करा, इथून पुढे नाही होणार असं. तुमचं जे काय असेल ना ते सगळं मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून देते व्यवस्थित. आता हे प्रकरण पुढं अजून जर वाढवलं तर तुमचं घरकुल आहे ते पण तुम्हाला भेटायचं नाही. तुम्हाला माहिती आहे मध्यस्थी माणसं कशी असतात गावामधली.
हा मग आता काय असेल ते आमचं मंजूर करून द्या लवकर.
आम्ही काय रुपया देणार नाही आता, आधीच आम्ही लय पैसे घातल्यात.
हा
हा ठीक आहे ना, नका देऊ, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मंजूर करून देते, पण हे जे काय आहे ना ते इथंच थांबवा.
हा,
हे प्रकरण उगाच वाढीव करू नका.
ते तुमच्याच माणसाला सांगा, येते परत 4-5 दिवसांनी हप्ता मागायला आमच्याकडं, म्हणते माझ्या बायकोनीच पाठवले, मग आम्ही दिलं.
आणि आता जर पैसे मागितले तर बघा बरं का, जाऊ द्या चला इथून.
चला हो.
चल
नाही ठीक आहे, असं काय होणार नाही परत. येऊ का?
हा हा
ते व्हिडिओ डिलीट करायला लावा ना तेवढं.
व्हिडिओ करा तेवढा डिलीट.
हा करतो करतो, बटनच दाबलं नव्हतं काय डिलीट करा जावा.
कसला व्हिडिओ? बरं चल येते हा.
चला हे तुम्ही एक काम करा, या मी जातो हिला घेऊन.
हा हा,
हा जाऊ दे.
हे तू त्याला गाडी घेऊन ये.
याला चलत पाठवा जरा, लय चरबी झाली याला, सांगतोय सदस्य.
गरिबांचे पैसे खाऊन.
अरे 5 वेळा बाप पडला म्हणून तुला निवडून दिला आम्ही.
गप ना आता झालं.
अरे जा, 100-500 खाऊन माजले बघ कसं बोकडावानी.
उतर.
काय तुम्ही अहो इकडे असं ना.
काय झालं
बरं तुम्ही चाललेत ना, एकदा मला म्हणायचं तरी होतं ना.
आता? मला काय सारखं सांगावं, आता 200 घरकुल येतं.
आहेत 200 घरकुल, पण माझं मी माझ्या माझ्या पद्धतीने करून घेतलं असतं ना काय करायचंय ते. आता ही माणसं अशी पेटल्यावरती अख्ख्या गावामध्ये बोबाटा होईल, कुठलंच नाही भेटायचं आपल्याला, माहिती आहे का?
काय नाही पेटत त्यांचं, ती घरकुल आहे ना ते कॅन्सल करून टाकायचे डायरेक्ट.
कॅन्सल केल्यावरती लय मोठा घोटाळा होईल.
काय नाही होत घोटाळा.
ह्यांचं आहे असं हे एकाचं करून देऊ मंजूर, बाकीचे तर आहेत ना.
अरे हे गरीबच आहेत ना, माजुरे असतात, त्यांना अशी पायाखाली दाबावं लागतं.
ते मग आपल्याला माहिती आहे. पण आता इथं इथं वरचढपणा करून नाही जमत. कुठं कुठं आपल्याला ना शांत पण बसावं लागतं.
एक तर आधीच बँकेचं लोन काढून इथं सरपंच इलेक्शनला 60 लाख रुपये घातले का थोडं घातलेत का?
मग घातले असतील. मग आता प्रत्येक ठिकाणी तेच तेच सांगणार का तुम्ही?
त्यांना कशाला सांगायचं, आपल्या घरात तर माहिती ना आपल्याला आपलं काय चाललंय.
माहिती आहे, पण आता नका इथून पुढं असं हे करत जाऊ. माझं जे काय असेल ना ते माझं मी जाऊन करत जाईन. लोक तुम्हाला उद्या म्हटल्यावरती तुमचा काय संबंध, मग काय बोलायचं?
नाही पण आता त्याशिवाय तुला माहिती ना कुणीच काम करीत नाही.
हा नाही करत मला माहिती आहे. आणि त्यांच्याकडून कसं काढायचं ना ते माझं मी बघते.
हां, पैसे कमवायचे एवढे चान्स असतो. लोकांना ज्या स्कीम आल्यात ना त्याच्या मागं थोडं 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 10-5% आपलं काय असेल ते कमिशन मारून घ्यायचं आणि त्यांना काय स्कीमा मंजूर करायच्या. ही गोष्ट द्या ना दर तू.
करते ना मग, आहे ना मला माहिती आहे. चला चला तुम्ही.
तू जास्त काय डोकं चालू नको बरं का, येडा बनवून पेढा खायचा.
अहो पण सगळं माझ्यावरती येतंय, तुम्ही असं मग
काय तुझ्या येतं या इलेक्शन झाल्यावरती ते सदस्य तिकडे गोव्याला नेऊन ठेवाय मला किती खर्च झाला माहिती का तुला?
तुम्हाला मस्त खर्च झाला असेल. मला जर माहिती असेल ना तुमचं हे असलंय तर मी उभीच नसते राहिली, माहिती का?
अरे महिलांना आरक्षण म्हणून तुला उभा केलंय, नाही तर मीच उभा राहणार होतो ना.
मला तुमच्या पुढं आता काय करावं आणि काय बोलावं ना ते सुचत नाही.
पैसे यायला कुठून मार्ग नाही आणि ते पैसे मला असं कुठल्या तरी कामात.
आपल्याकडे कमी आहे का? कमी आहे का आपल्याकडं?
अरे मग हे काय फोकट लोकांच्या विकासासाठी आपण सरपंच झालोत का?
अहो मग कशासाठी होतात?
विकास विकास काय नाही, जे आपलं गेल्यात ते मला वसूल करायचे, त्यामुळे तो माझ्यामध्ये यायचं नाही, माझं मी बघेन काय करायचं ती. कळलं का?